કેમ છો બધા? કેવી ચાલી છે નવરાત્રી? ગરબા રમવા જાવો છે ને બધા? नवरात्रीमध्ये सलग 9 दिवस उपवास असतो, तर त्यामुळे रोज रोज बटाटा साबुदाणा खाऊन बरेचदा त्रास होतो. डोकेदुखी, पित्त, ॲसिडिटी असे बरेचदा होते. मग पोटाला थंडावा देणारी, पोटभरीची, सात्विक, झटपट बनणारी उपवासाची दहीबुत्ती किंवा कर्ड राईस कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण साहित्य पाहूया. वरीचे तांदूळ, साखर, काकडी, आले मिरची, तेल, ही मिरच्या घेतल्यात सुक्या, जिरे, आलं, डाळिंब, दही, शेंगदाणे, काजू मनुका, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मीठ. हे वरीचे तांदूळ आहेत. कोणी भगर बोलतात तर कोणी याला सांबू बोलतात. हे वरीचे तांदूळ स्वच्छ निवडून असे धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने आणि एका वाटीला 3 वाटी पाणी टाकून आपण भात बनवून घेणार आहोत. आपला भात तयार झालेला आहे, एकदम मऊसूत लागतो. हा भात तयार झाला की ह्याला एकदम थंड होऊ द्यायचा आणि मग आपल्याला तो दह्यामध्ये मिक्स करायचा आहे. हे मी दही घेते. दही जास्त आंबट नसावं किंवा जास्त एकदम ताजं पण नसावं. हे 5 चमचे मी दही घेतलेलं आहे. ते दही आता चांगलं फेटून घेते. ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकून घेते, मीठ. हे मी आलं आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये आलं किसून टाकले तरी चालेल. हे परत एकदा चांगलं असं फेटून घ्यायचं. हे चांगलं फेटून झालेलं आहे. हे आता बाजूला ठेवूया. आता आपण एका कढईमध्ये तेल ओतून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे.
हे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत, ते आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. त्याच तेलामध्ये काजू आणि मनुका तळून घेऊया. काजू मनुका आपल्या तळून झालेले आहेत, तेही मी काढून घेते. हे आपला वरीचा भात मौसूद एकदम थंड झालेला आहे, तो आपण त्या दह्यामध्ये टाकून घ्यायचा. हे चांगलं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये ही काकडी आपण टाकून घेऊ. हे डाळिंबाचे थोडे दाणे, हे शेंगदाणे, काजू आणि मनुका आपण तळून घेतले होते ते थोडे टाकून घेणार आहोत. आणि परत हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावर आपण फोडणी द्यायची आहे, तर आपण फोडणीची तयारी करूया. आता हे आपण कढईमध्ये थोडंसं तेल किंवा तूप, तुम्हाला जे आवडतं ते घ्यायचं. तेल गरम झालं, आपण त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडले, आता त्याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि ही सुकी लाल मिरची. आता ही आपली फोडणी झालेली आहे, ते आपण दही बुत्तीवर ओतून घ्यायची. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
हे आपली उपवासाची दहीबुत्ती तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये आपण राईस काढून घेऊ. सकाळी माताजीचे भजन आरती झाले की मन तृप्त होते आणि मग अशी पोटभरीची सात्विक दहीबुत्ती खाल्ली की मन तृप्त होते. ह्या नवरात्रीमध्ये ही एकदा रेसिपी नक्की करून बघा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा आणि ही दहीबुत्तीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.